नमस्कार, मी Sanjay Awate. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्हाला आठवत असेल किंवा नसेल, पण आपण electoral bonds या विषयावर एक शो केला होता, एक कार्यक्रम केला होता. निवडणूक रोखे याच्यावर आपण कार्यक्रम केला होता. सर्वोच्च न्यायालयाचा या संदर्भातला निकाल आला काल आणि हा निकाल फार महत्वाचा आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की निवडणूक रोखे आता पूर्णपणे बंद केले पाहिजेत. निवडणूक रोखे हा पारदर्शक व्यवहार नाही, ते अत्यंत अपारदर्शक आहे, कारण ते माहितीच्या अधिकारात येत नाही. त्यामुळे निवडणूक प्रक्रिया अधिकाधिक अपारदर्शक होण्याची शक्यता वाढते, त्यामुळे निवडणूक रोखे बंद केले पाहिजेत असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. काय प्रकार होता हा निवडणूक रोखे किंवा electoral bonds? गंमत अशी होती की साधारणपणे 2017मध्ये, 2017च्या अर्थसंकल्पामध्ये तेव्हाचे केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी ही खरं म्हणजे तरतूद केली. त्यानंतर 2018मध्ये अशा प्रकारचा कायदा केंद्र सरकारनं केला आणि त्यामध्ये काय म्हटलं गेलं, त्यामध्ये असं म्हटलं गेलं की मुळामध्ये electoral bonds तुम्ही खरेदी करू शकता, विक्री करू शकता. म्हणजे जी स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, SBI, SBI कडे तुम्ही जायचं, तुम्ही electoral bonds खरेदी करायचे आणि त्याच्यानंतर ते बॉन्ड्स जे आहेत ते बॉन्ड्स तुम्ही राजकीय पक्षांना द्यायचे. आता याच्यामध्ये गंमत अशी आहे की electoral bonds खरेदी कोण करणार? कोणी खरेदी करू शकतं? नागरिक खरेदी करू शकतो, त्याचप्रमाणे एखादी कॉर्पोरेट कंपनी खरेदी करू शकते. आणि त्याच्यानंतर ते जे बॉन्ड्स आहेत, मग तो बॉन्ड काही 1 लाख रुपयाचा असेल, 1 कोटी रुपयांचा असेल, तो इलेक्टोरल बॉन्ड निवडणूक रोखे तुम्ही राजकीय पक्षांना द्यायचे. त्याच्यामध्ये गंमत अशी आहे की खरेदी कोणी केले आणि दिले कोणाला हे कोणालाही माहिती नाही. ही फारच आश्चर्यकारक गोष्ट होती. म्हणजे समजा Sanjay Awate 1 कोटी रुपयाचे निवडणूक रोखे खरेदी केले स्टेट बँक ऑफ इंडियाकडून आणि नंतर ते एक्स पक्षाला दिले, म्हणजे Sanjay Awate 1 कोटी रुपये अमुक पक्षाला दिले, पण Sanjay Awate 1 कोटी रुपये त्या पक्षाला दिले याची कुठेही नोंद असणार नाही. आता अशा प्रकारचा व्यवहार हा इतका भयंकर होता. आणि लक्षात असं आलं की जेव्हा 2017मध्ये केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये अरुण जेटलींनी ही तरतूद केली, 2018मध्ये हा कायदा झाला आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या, तेव्हा हे लक्षात असं आलं की प्रामुख्यानं याचा उपयोग केला जातो तो सत्ताधारी पक्षाच्यासाठी, प्रामुख्यानं भारतीय जनता पक्षासाठी. आणि मग त्याच्या संदर्भामध्ये न्यायालयामध्ये लोक गेले की हे निवडणूक रोख्यांचं प्रकरण काय, तर ते गेल्यानंतर सरकारची भूमिका अशी होती, केंद्र सरकारची, की याच्यामध्ये गैर काहीच नाही आहे, याच्यामध्ये बरोबरच आहे. कारण आमचं म्हणणं असं आहे की मुळामध्ये भारतामध्ये सगळ्यात मोठी अडचणीची गोष्ट काय आहे तर निवडणूक प्रक्रिया भ्रष्ट आहे आणि त्याची ती निवडणूक प्रक्रिया, त्यातला भ्रष्टाचार कमी करावा म्हणून आम्ही हे केलेलं आहे. आता याला काही अर्थ आहे का? हे खरंच आहे की भारतातील निवडणूक प्रक्रिया ही अत्यंत भ्रष्ट आहे. म्हणजे मुळामध्ये निवडणुकीमध्ये किती पैसे खर्च केले जातात, खरं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये तुम्ही किती खर्च करावा याची तरतूद आहे. निवडणूक आयोगानं अशी तरतूद केलेली असते, पण प्रत्यक्षामध्ये खर्च किती केला जातो? म्हणजे तुम्ही खाजगीत ऐकत असाल की या लोकसभेला एवढे पैसे खर्च केले गेले, लांब कशाला, ग्रामपंचायत निवडणुकीसाठी सरपंच होण्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च केले असं पण तुम्ही ऐकत असाल. करोडो रुपये खर्च केले जातात ग्रामपंचायत निवडणुकीसाठी, करोडो रुपये खर्च केले जातात विधानसभेसाठी आणि अक्षरशः अब्जापर्यंत रुपये खर्च केले जातात लोकसभेसाठी. एवढे पैसे खर्च केले जातात आणि हे पैसे कसे खर्च होतात, कारण ते दाखवले जात नाहीत. प्रत्यक्ष जो खर्च दाखवला जातो तो वेगळाच असतो. तर हे पैसे खर्च होतात. खरं म्हणजे तुम्ही जर बघितलं तर अमेरिकेमध्ये लोक पैसे खर्च करतात. पैसे खर्च करण्यासाठी क्राऊड फंडिंग केलं जातं, म्हणजे लोकांकडून पैसे घेतले जातात आणि त्यामध्ये अत्यंत पारदर्शकता असते. म्हणजे एवढे पैसे यांनी मिळवले हे जाहीरपणे येतं, हे जाहीर केलं जातं. ज्या पक्षानं किंवा ज्या नेत्याला सर्वाधिक पैसे मिळाले त्याचं अगदी जाहीरपणे कौतुक केलं जातं, अभिनंदन केलं जातं. अशा प्रकारे क्राऊड फंडिंग केलं जातं आणि मग त्या फंडिंगमधून निवडणुकीमध्ये पैसा खर्च केला जातो. आपल्याकडे निवडणुकीमध्ये असं क्राऊड फंडिंग किंवा असं नाहीये. निवडणुकीमध्ये जे काही असेल ते पैसे खर्च होतात आणि एवढे पैसे या लोकांकडून येतात कुठून हे कळत नाही. बरं, पैशांवर जर निवडणूक लढवली जात असेल तर मग ज्याच्याकडे पैसे नाहीत तो निवडणूक लढवू शकणार नाही. त्यामुळे आता असं झालंय की आता निवडणूक हा पैसेवाल्यांचा खेळ झालेला आहे. ज्याच्याकडे पैसे नाहीत तो निवडणूक लढवू शकत नाही, ज्याच्याकडे पैसे नाहीत तो निवडणूक जिंकू शकत नाही. आणि त्यामुळे झालंय असं की निवडणुकीच्या रिंगणामध्ये सर्वसामान्य माणूस जातच नाही, ज्याला इलेक्टिव्ह मेरिट असं म्हटलं जातं, म्हणजे निवडून येण्यासाठीची पात्रता. इलेक्टिव्ह मेरिट तुमच्याकडे असेल तर तुम्हाला उमेदवारी मिळते कुठल्याही पक्षाचे, आणि जर इलेक्टिव्ह मेरिट नसेल तुम्हाला कुठल्याही पक्षाची उमेदवारी मिळत नाही. पण इलेक्टिव्ह मेरिटमध्ये बाकी सगळे मुद्दे आता बाजूला पडलेले आहेत. तुम्ही पैसे खर्च करू शकता का? पैसे खर्च करू शकण्याची ताकद, आणि ही ताकद लोकसभा निवडणुकीमध्ये 100-200 कोटी रुपये वगैरे झालेली आहे. एका लोकसभा मतदारसंघामध्ये लोक 200-200 कोटी रुपये खर्च करतात. म्हणजे हा आकडा इतका थक्क करणार आहे, 200 कोटी रुपये. म्हणजे लोकांना असं वाटत असेल की आम्हाला 2 कोटी दिले तरी आम्ही आयुष्यभर शांत बसू, पुन्हा काही करण्याची गरज नाही आयुष्यामध्ये. पण 200 कोटी रुपये खर्च होतात आणि 200 कोटी रुपये खर्च करूनही अनेकदा माणसं पराभूत होतात. आणि समजा जिंकले तर 200 कोटी रुपये त्याला परत मिळतात कसे? हा काय व्यवहार आहे, काय व्यवस्था आहे? बरं, इथंच नाहीये. मला मध्यंतरी एकानं सांगितलं की साध्या तहसीलदार याच्या बदल्यांसाठी जे पैसे दिले जातात, घेतले जातात, मला बरं ही सगळी पुन्हा याला काही पुरावा नाही आहे, पण खाजगीत हे प्रत्येकाला माहिती आहे की साधं आपल्याला हवं ते पोस्टिंग मिळावं यासाठी प्रामुख्याने महसूल, पोलीस याच्यामध्ये हवे तेवढे पैसे घेतले जातात, दिले जातात. तहसीलदार जर 2-2 कोटी रुपये देत घेत असेल ते पैसे येतात कुठून? याचा अर्थ भ्रष्टाचार हा एकूण सगळीकडे सुरू आहे. एनिवे, माझा मुद्दा असा होता की निवडणूक प्रक्रिया स्वच्छ करण्याच्या ऐवजी निवडणूक रोख्यांचा मुद्दा पुढे आणला केंद्र सरकारनं. जेव्हा 2014मध्ये भारतीय जनता पक्ष सत्तेमध्ये आला, त्यांना स्पष्ट बहुमत मिळालं, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. त्यानंतरच्या दुसऱ्या तिसऱ्या अर्थसंकल्पामध्ये हा मुद्दा पुढे आला निवडणूक रोख्यांचा. आणि निवडणूक रोख्यांमध्ये electoral bonds, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे इलेक्टोरल बॉन्ड जे आहेत त्याच्यामध्ये electoral bonds खरेदी करायचे स्टेट बँक ऑफ इंडियाकडून आणि ते बॉन्ड्स राजकीय पक्षांना द्यायचे. याच्यामध्ये पारदर्शकता अजिबात नाही. तुम्ही किती किती बॉन्ड्स घेता, कोणाला देता, काहीच माहिती नाहीये. अशा प्रकारचा उद्योग जेव्हा सुरू झाला तेव्हा आता सर्वोच्च न्यायालयाने मात्र थेटपणे तंबी दिलेली आहे आणि सांगितलेलं आहे की या प्रकारे चालणार नाही, अशा प्रकारचा निकाल त्यांनी दिला. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निवडणूक रोखे आता वाचनात गेलेले आहेतच, पण यापूर्वी जे निवडणूक रोखे खरेदी केले गेले 2019 पासून जे खरेदी केले गेले, ज्याचं काही जे झालं ते सगळे तपशील द्या असं पण सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. याच्यामध्ये अर्थातच खंडपीठामध्ये DY Chandrachud जे सरन्यायाधीश आहेत तर ते या खंडपीठाचे प्रमुख होते. त्यांच्या नेतृत्वाखालील 5 सदस्यांनी, 5 न्यायमूर्तींनी हा निकाल दिला आहे. त्यामुळे निवडणूक रोखे संपलेले आहेत. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. मला असं वाटतं की एकूणच निवडणूक प्रक्रिया ही अधिकाधिक पारदर्शक झाली पाहिजे. राजकीय पक्ष स्वतः जो पक्ष चालवताना भ्रष्टाचार करतात त्या संदर्भात बोललं गेलं पाहिजे आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाचा हा निकाल फार महत्त्वाचा आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालानं खरंच बदल होईल का, खरंच काही परिणाम होईल का? पण मुळामध्ये अशा प्रकारचा भ्रष्टाचार थेटपणे केला जातो, त्याला लीगल रूप दिलं जातं, म्हणजे संसदेमध्ये कायदे करून असा गैरव्यवहार केला जातो, हे फार भयंकर आहे. याच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालाचं स्वागत करण्यासाठी मी मुद्दा म्हटला आज भेटले पाहिजे. एनिवे, बाकी आपण बोलत राहू. तुम्हाला या निकालामुळे काय वाटतं ते पण मला सांगा कमेंटमध्ये. बाय.